नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, धनधान्योपार्जन, कमी जोखीम उच्च लाभ असं त्याचं नाव आहे. आणि यात अ, Mohnish Pabraiंच्या धंदो इन्व्हेस्टरमधल्या कल्पना पण आहेत बऱ्याच. आजचा आपला उद्देश काय आहे, तर कमीत कमी रिस्क घेऊन जास्त फायदा कसा मिळवायचा हे समजून घेणं एका साध्या पण पॉवरफुल फिलॉसॉफीमधून. सुरुवात एका मस्त कथेने करूया का? विचार करा, नाईन्टीन सेव्हन्टीजचं दशक आहे. अमेरिकेत काही पटेल कुटुंब नुकतीच भारतातून आलेली आहेत. त्यांच्याकडे म्हणजे पैसे अगदी थोडे, इंग्रजी फारसं येत नाहीये, शिक्षण पण नाही. पण काही वर्षातच बघता बघता ते मोठे यशस्वी मोटेल व्यावसायिक बनतात. कसं काय झालं असेल हे? म्हणजे कोणती मोठी जोखीम न घेता किंवा वॉल स्ट्रीटच्या ट्रिक्स वगैरे न वापरता. त्यांचं साधं तत्व होतं, heads I win, tails I don't lose much. जिंकले तर खूप मिळेल, हरले तर फारसं नुकसान नाही.
अगदी. हीच आहे धंदो विचारसरणी. धंदो हा तसा गुजराती शब्द, म्हणजे व्यवसाय, पण इथे त्याचा अर्थ जरा वेगळा आहे. म्हणजे असा उद्योग किंवा प्रयत्न जिथे संपत्ती तयार होते पण धोका खूप कमी असतो आणि परताव्याची शक्यता ती मात्र खूप जास्त. पटेलांनी बरोबर हेच केलं. त्यांनी अशी मोटेल निवडली जी अ, कुणी घ्यायला तयार नव्हतं, कदाचित मोडकळीस आलेली, स्वस्त.
अच्छा, म्हणजे जी इतरांना नको होती ती घेतली.
हो. मग त्यांनी काय केलं, ते स्वतः कुटुंबासोबत तिथे राहिले, खर्च अगदी कमी ठेवला आणि मेहनत प्रचंड केली. यामुळे झालं काय की समजा व्यवसाय थोडा कमी झाला तरी खर्च इतका कमी होता की त्यांना मोठं नुकसान व्हायची भीती नव्हती.
हं.
पण जेव्हा मार्केटमध्ये तेजी आली तेव्हा नफा मात्र जबरदस्त होता. कमी धोका, जास्त परतावा.
काही महत्वाचे नियम पण सांगितले आहेत. पहिला नियम मला खूप महत्वाचा वाटतो, आधी नुकसानीपासून स्वतःला वाचवा. मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणतात त्याला. म्हणजे कोणतीही संधी घेण्याआधी विचारायचं की यात वाईटात वाईट काय होऊ शकतं. जर संभाव्य नुकसान कमी असेल आणि फायदा मोठा दिसत असेल तरच पुढे जायचं.
बरोबर. हा तर पायाच आहे. आणि याला जोडून दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, सर्कल ऑफ कॉम्पिटन्स, म्हणजे आपल्या क्षमतेच्या किंवा ज्ञानाच्या वर्तुळातच गुंतवणूक करायची.
म्हणजे जसं पटेलांना मोट्याल व्यवसायाचं माहीत होतं तसं?
बरोबर. त्यांना ते कळत होतं, त्यांनी तेच केलं. तसंच आपल्याला ज्या उद्योगांची, कंपन्यांची किंवा समजा क्षेत्रांची चांगली समज आहे तिथेच लक्ष द्यावं. जी गोष्ट आपल्याला कळत नाही तिच्यात पडणं म्हणजे उगाच रिस्क घेणे आहे. आपलं वर्तुळ कदाचित लहान असेल, चालेल, पण त्याच्या मर्यादा आपल्याला स्पष्ट माहीत हव्यात.
हम्म, म्हणजे सगळं काही जाणण्याची गरज नाही, पण जे जाणतो ते पक्कं असावं. पण मग यात तिसरा नियम येतो, संयम, पेशन्स. पटेलांनी एका रात्रीत काही सगळं उभं नाही केलं. त्यांनी वर्षानुवर्ष मेहनत घेतली, हळूहळू एक एक मोटेल घेतलं. गुंतवणुकीतही हेच लागू होतं का? म्हणजे चांगली संधी मिळेपर्यंत थांबणं, पण थांबणं अवघड असतं ना?
नक्कीच अवघड असतं. संयम हा खरं तर गुंतवणुकीतला सगळ्यात दुर्लक्षित पण खूप महत्वाचा गुण आहे.
योग्य संधी काही रोज रोज येत नाही. चांगल्या कंपनीचा शेअर योग्य किमतीला मिळायला कधीकधी वाट बघावी लागते. अनेकदा काहीच न करणं, शांत बसणं हेच सर्वात योग्य असतं.
अच्छा.
पटेलांनी जशी वर्षानुवर्ष मेहनत घेतली, तसंच गुंतवणूकदाराला आपल्या गुंतवणुकीला वाढायला वेळ द्यावा लागतो. बाजारातल्या रोजच्या चढउतारांनी लगेच घाबरून न जाता धीर धरणं महत्वाचं आहे.
संयम महत्वाचा आहे हे कळलं, पण मग योग्य संधी ओळखायची कशी किंवा आपली क्षमता कशी वाढवायची? इथेच बहुतेक चौथा नियम येतो, क्लोनर बना, म्हणजे यशस्वी लोकांकडून शिका आणि त्यांच्या कल्पना वापरा. हे जरा वेगळं वाटतंय ऐकायला, कारण आपल्याला नेहमी काहीतरी नवीन, ओरिजिनल करायला सांगितलं जातं.
बरोबर. पण पाबराई काय म्हणतात की यशस्वी होण्यासाठी नेहमीच चाक नव्याने शोधायची गरज नसते. पटेल लोकांनी मोटेल व्यवसायात काहीतरी एकदम नवीन शोध लावला नाहीये. त्यांनी फक्त एक यशस्वी मॉडेल बघितलं आणि ते जास्त चांगल्या प्रकारे, म्हणजे एफिशियंटली राबवलं.
हम्म.
गुंतवणुकीतही तसंच. वॉरन बफे, चार्ली मंगर यांच्यासारखे जे दिग्गज आहेत, त्यांनी काय केलं, ते कसा विचार करतात हे समजून घेणं महत्वाचं आहे. त्यांच्या यशस्वी स्ट्रॅटजीज फॉलो करणं खूप फायद्याचं ठरू शकतं. काय यशस्वी होतंय हे ओळखून ते अंमलात आणणं महत्वाचं आहे. मग ती कल्पना स्वतःची असो वा दुसऱ्याची.
म्हणजे कॉपी करणं हे हुशारीचं लक्षण असू शकतं, कमीपणाचं नाही.
एक प्रकारे हो, हुशारीने कॉपी करणं.
हे खरंच विचार करण्यासारखं आहे. हे सगळं ऐकायला छान आहे, पण आजच्या काळात समजा शेअर बाजारात मोठी गडबड झाली, भीतीचं वातावरण आहे, तेव्हा हे धंदो तत्व कसं वापरायचं?
हा चांगला प्रश्न आहे. बघा, जेव्हा बाजारात खूप भीती असते, सगळेजण विकायला लागतात ना, तेव्हा चांगल्या मजबूत कंपन्यांचे शेअरसुद्धा खूप पडतात, एकदम कमी किमतीत मिळायला लागतात.
हो, असं होतं.
ही परिस्थिती अगदी त्या पटेलांना स्वस्तात मिळालेल्या पण इतरांना नको असलेल्या मोटेलसारखीच आहे.
वरवर बघायला गेले तर धोकादायक वाटतं.
हां.
पण जर अभ्यास केलेला असेल, कंपनीची खरी किंमत काय आहे याची कल्पना असेल.
अच्छा, इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणतात तसं.
हो, इंट्रिन्सिक व्हॅल्यू, तर ती कमी जोखमीची आणि जास्त परतावा देऊ शकणारी संधी असू शकते. इथेच मग ते मार्जिन ऑफ सेफ्टी आणि सर्कल ऑफ कॉम्पिटन्स कामाला येतं.
म्हणजे घाबरलेल्या लोकांच्या विरुद्ध जाऊन विचार करून धोका पत्करणं.
अगदी. कमी किमतीत चांगली मालमत्ता घेणं. खरी संपत्ती अनेकदा अशाच कठीण काळात विचारपूर्वक केलेल्या गुंतवणुकीतून तयार होते. घेणं नाहीये, तर ती हुशारीने टाळणं आहे. सगळं काही जाणण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपली मर्यादा काय आहे हे ओळखून त्यातच चांगलं काम करणं महत्वाचं आहे. आणि यात घाई करून चालत नाही, संयम लागतो.
अगदी खरं. विचार करा, जर गुजरातमधले सामान्य पार्श्वभूमीचे पटेल कुटुंब हे साधं तत्व वापरून अमेरिकेत एवढं यशस्वी होऊ शकतं, तर आपण हे तेच तत्व आपल्या गुंतवणुकीत, आपल्या करिअरमध्ये किंवा अगदी आयुष्यातल्या इतर महत्त्वाच्या निर्णयांमध्ये वापरू शकतो की नाही?
नक्कीच.
Heads I win, tails I don't lose much हे फक्त गुंतवणुकीचं सूत्र नाहीये, ही एक विचार करण्याची पद्धत आहे. कमीत कमी जोखमीत जास्तीत जास्त संधी कशी शोधायची याचंच ते रहस्य आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
हे कमी धोका जास्त फायदा मिळवण्याचं तत्व आपण आर्थिक गुंतवणुकीच्या पलीकडे आपल्या आयुष्याच्या अजून कोणत्या क्षेत्रांमध्ये तितक्याच प्रभावीपणे वापरू शकतो, विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?